नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आशा हेल्थ टिप मराठी या आपल्या हक्काच्या चॅनलवरती. आज आपण नवीन स्टोरी सिरीजला सुरुवात करत आहोत. यामध्ये प्रेग्नन्सीमध्ये आपण काय करावे, काय करू नये याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या 10 भागामध्ये आपण गर्भावस्थेच्या प्रत्येक महिन्यात होणारे बदल, तपासण्या, आहार, व्यायाम आणि धोके, लक्षणे स्पष्ट करून मातांना सुरक्षित व सकारात्मक गर्भधारणा अनुभव होईल. पहिला महिना लक्षणे: पाळी थांबणे, स्तनदुखी, सौम्य पोटदुखी, मळमळ सुरू होऊ शकते. घरी प्रेग्नन्सी टेस्ट करा आणि त्वरित किंवा पहिली भेट 12 महिन्याच्या आठवड्याच्या आत ठरवा. काय करावे? फॉलिक ॲसिडच्या गोळ्या सुरू करा, पाणी घ्या, लहान लहान आहार घ्या, डॉक्टरांनी सांगितलेल्या मल्टीव्हिटॅमिनच घ्या. दुसऱ्या महिन्याचा विकास: 6 ते 8 आठवड्यात हृदयाचे ठोके अल्ट्रासाऊंडमध्ये ऐकू येऊ शकतात. काही बेसलाईन रक्त तपासण्या होतात. काळजी: मळमळ असल्यास आलं चहा, प्रोटीनयुक्त आहार, गरजेनुसार डॉक्टरांचा सल्ला घ्या. तिसरा महिना केव्हा भेटी? पहिला संपर्क 12 आठवड्यापूर्वी आल्यानंतर अल्ट्रासाऊंडने गर्भवती निश्चित करा. नोंदणी: मानक प्रसूती कार्ड किंवा मॉनिटरी रेकॉर्ड भरा आणि सर्व माहिती कायम ठेवावी. चौथ्या महिन्यानिमित्त ANC. 20 आठवड्यापर्यंतचा पुढचा संपर्क नियोजित करा. सर्वसाधारण तपासण्या व काउन्सिलिंग महत्त्वाचे आहे. शिक्षण: पौष्टिक आहार, रक्तक्षय प्रतिबंध, तोंडी आरोग्य, मानसिक आरोग्य व यावर मार्गदर्शन करतील. पाचव्या महिन्यानिमित्त तपासण्या: ॲनॉमली स्कॅन साधारण 18 ते 22 आठवड्यात सुचवले जाते. आई बाळाची सर्वकष तपासणी केली जाते. योजना: प्रसूती ठिकाण, वाहतूक, रक्तदाते आणि आपत्कालीन योजना बोलून ठरवा. सहाव्या महिन्यात भेटी: 26 आठवड्याचा संपर्क. रक्तदाब, सूज, वजन, हिमोग्लोबिन, हालचाली यांचे निरीक्षण करा. धोका लक्षणे समजावणे: तीव्र डोकेदुखी किंवा दृष्टी धूसर, श्वास लागणे, सूज, पोटदुखी, रक्तस्राव दिसल्यास त्वरित रुग्णालयात जा. सातव्या महिन्यातील भेटी: 30 आणि 34 आठवड्याचे संपर्क. गर्भाशयात हालचाली कमी झाल्यास त्वरित कळवा. प्रसूती तयारी: स्तनपान, शिक्षण, नवजात काळजी, प्रसूती पूर्ववर्गामध्ये सहभाग. आठव्या महिन्याच्या भेटी: 36 आणि 38 आठवडे. उच्च जोखीम चिन्हे स्कॅनिंग, जुळी गर्भधारणा, प्लासेंटा प्रिव्हिया, पूर्वीचा LSCS इत्यादी. सावधगिरी: ताप, पाणी गळणे, वेदनादायक पोटदुखी, हालचाली विलंब न करता दाखल व्हा. नववा महिना भेटी: 40 आठवडे आणि गरजेनुसार 41व्या आठवड्याची अतिरिक्त भेट. प्रसूती योजना अंतिम करा. मॉनिटरिंग: रक्तदाब, बाळाची स्थिती, प्रसववेदना, सुरू चिन्हे आणि हॉस्पिटलला केव्हा जावे याचे स्पष्ट मार्गदर्शन करा. तरी मित्रमैत्रिणींनो, आपण उद्याच्या भागामध्ये पहिल्या महिन्यात जे काही बदल होतात याची सविस्तर.
स्थिती उद्या पाहणार आहोत. त्यामुळे उद्याचा येणारा व्हिडिओ पहा, नक्की पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट असतील ते पण करा, जेणेकरून आम्हाला समजेल की व्हिडिओत काय बदल केले पाहिजेत. धन्यवाद.